शहरात विविध ठिकाणी Maharashtra जीवन प्राधिकरणाच्या मार्फत पाणी पुरवठा लाईन टाकण्याच्या कामात अडथळा ठरणारे अतिक्रमण त्वरित काढण्याचे आदेश महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी दिले होते. यानिमित्त त्यांनी आज जळगाव रोड, आंबेडकर नगर, देवळाई येथील भागांची पाहणी केली आणि पाईपलाईन टाकण्याच्या कामात अडथळा ठरणारे अतिक्रमण काढण्याची कारवाई आजपासून सुरू करावी असे आदेश दिले. आज जळगाव रोड, आंबेडकर नगर, देवळाई येथे Maharashtra जीवन प्राधिकरणाच्या मार्फत पाणी पुरवठा लाईन टाकण्याच्या कामात अडथळा ठरणारे अतिक्रमण त्वरित काढण्याचे आदेश मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी दिले होते. या आदेशानुसार आज अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळे आणि सहाय्यक आयुक्त अशोक गिरी यांनी कारवाईची सुरुवात केली आणि जळगाव रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याची सुरुवात केली. अतिक्रमण काढल्याबरोबर MJP मार्फत जलवाहिनी टाकण्यासाठी खड्डे खोदण्याचे काम देखील सुरू करण्यात आले. संध्याकाळपर्यंत जळगाव टी पॉईंट ते सिडको बसस्टँडकडे जाणाऱ्या रस्त्यावर 2 मटण दुकान, 2 गॅरेज, टपऱ्या इत्यादीसह एकूण 20 अतिक्रमण काढण्यात आले. सदर कारवाई अतिक्रमण निरीक्षक सय्यद जमशेद, सागर श्रेष्ठ, यशोदा पवार, प्रसाद रोडे यांचे पथक सहभागी झाले होते. पाहणी करताना 2 रसवंती चालकाने रस्त्यावर रसवंतीचा पूर्ण कचरा टाकल्याने आयुक्तांनी थांबून त्यांच्याशी चर्चा केली व त्यांना जागेवरती 10,000 रुपये दंड लावला. काही अतिक्रमणधारक हे पाईपलाईन टाकण्याच्या कामात अडथळा निर्माण करत होते. याबाबत MJP आणि ठेकेदाराने आयुक्तांकडे तक्रार केली होती.